यापुढे देखील या विषयासाठी एकत्र येणार आहोत, भेटणार आहोत. त्यामुळे सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची, त्यामुळे त्यांचंही मनोज जरांगे पाटील यांचं देखील सहकार्य अपेक्षित आहे आणि म्हणून त्यांनी इतके दिवस जे काही आंदोलन केलेलं आहे आणि त्यांची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे आणि म्हणून त्यांनी आंदोलन मागे घेऊन सरकारला सहकार्य करावं. सरकार पूर्णपणे त्यांच्या भूमिकेच्या पाठीशी आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एक आम्ही निर्णय घेतला की ज्यांच्याकडे महसुली, शैक्षणिक किंवा इतर ज्या नोंदी, निजामकालीन नोंदी ज्या असतील त्यांना कुणबी दाखले दिले जातील आणि त्यासाठी जी कार्यपद्धती आहे किंबहुना त्याचे पडताळणी आहे हे देखील करण्यासाठी एक निवृत्त न्यायाधीश साहेबांची एक कमिटी देखील आज गठीत केली. त्याच्यामध्ये 5 सदस्यांची कमिटी आहे. निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे आणि इतर आपले अधिकारी अशी 5 लोकांची समिती गठीत केलेली आहे. आणि एकंदरीत ज्या काही नोंदी पूर्वीच्या महसुली, शैक्षणिक इतर नोंदी ज्या निजाम कालीन आहेत याची तपासणी करणं, पडताळणी करणं आणि त्याचा एक SOP तयार करणं यासाठी ही कमिटी काम करेल. आणि या कमिटीला पूर्वी जी आपली एक समिती सचिव महसूल यांची समिती मदत करेल आणि ही निवृत्त न्यायाधीशांची समिती जी आहे एक महिन्यामध्ये सरकारला रिपोर्ट देखील करेल, अहवाल सादर करेल आणि जेणेकरून ज्यांच्याकडे नोंदी जुन्या आहेत त्यांना कुणबी दाखले मिळतील, त्यांचा फायदा होईल. आणि त्यासाठी आपले अधिकारी जे आहेत किंवा ही समिती जी आहे ही संबंधित विभाग म्हणजे हैदराबाद या तिथल्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधतील. मी देखील त्या मुख्यमंत्र्यांशी देखील वैयक्तिक संपर्क साधेन आणि अशा प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत, त्रुटी आहेत त्या दूर करण्याचं काम ही निवृत्त न्यायाधीशांची समिती काम करेल. अशा प्रकारचे 2 निर्णय आपण केलेत. आज GR देखील त्याचा काढला जाईल.
ज्यांच्याकडे जुन्या नोंदी आहेत निजामकालीन, त्यांना कुणबी दाखले देण्याचा GR देखील काढला जाईल आणि ही निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे ती देखील या ठिकाणी गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझं एवढीच विनंती आहे मनोज जरांगे पाटील यांना की ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भावना मनामध्ये ठेवून गेले अनेक वर्ष या ठिकाणी त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. मी देखील त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधलेला आहे आणि आता देखील मी काल परवा देखील त्यांच्याशी बोललो, त्याच्या गेल्या आठवड्यामध्ये देखील बोललो की यामध्ये आपण मार्ग काढूया. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे, सरकार या बाबतीमध्ये पूर्ण सकारात्मक आहे. म्हणून तर जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील आपण कायदा करून मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये 12-13% कायम राखलं गेलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी ते आरक्षण रद्द झालं आणि म्हणून त्यावर देखील आपण काम करतोय. आज एवढंच मी आपल्याला सांगेन की जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं रद्द झालेलं आहे ते पुन्हा मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं ही सरकारची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि मी यापूर्वी देखील भूमिका माझी स्पष्ट केलेली आहे की त्यासाठी जे सुप्रीम कोर्टाने काही त्रुटी त्या ठिकाणी आपल्या निर्णयामध्ये दाखवलेल्या आहेत, ज्या काही म्हणजे मराठा समाज मागास, सामाजिक आर्थिक मागास हे आपल्याला ज्या पद्धतीने प्रेझेंट करायला पाहिजे होतं त्यावेळेस दुर्दैवाने तशा प्रकारचं काम झालं नाही आणि त्यामुळे मी आता त्या कुणावर टीका करू इच्छित नाही, परंतु आज जे कोणी टीका करतायत त्यांच्या काळामध्येच हे आरक्षण मराठा समाजाचं रद्द झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून मी टीका न करता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका स्पष्टपणे आमच्या सरकारची आहे आणि त्यामुळे त्यासाठी जी काही प्रक्रिया करायची आहे कायदेशीर न्यायालयीन लेकिन टास्क फोर्स आपण केला आहे. हरीश साळवे साहेबांसारखे तज्ज्ञ वकील आहेत, अनेक वकील त्या टास्क फोर्समध्ये आहेत. त्याचबरोबर जो डेडिकेटेड आयोग आहे तो देखील यावर काम करतोय. आणखी जे जे काही करायचं आहे ते पूर्णपणे शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. त्यासाठी आमच्या बैठका झालेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत. संबंधित जे जे कोणी यामध्ये आवश्यक मदत करू शकतात त्यांची देखील मदत आम्ही घेतोय आणि टिकणारं मराठा आरक्षण देईपर्यंत आमचं सरकार स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आहे माझा. आणि या संपूर्ण जी काही दुर्घटना झाली, जालन्याची लाठीचार्ज झाला, त्या संदर्भात देखील त्याच दिवशी आम्ही संबंधित SP police अधीक्षक यांना जिल्ह्याच्या बाहेर त्यांची बदली केली, त्या नाही सक्तीच्या रजेवर पाठवलं. त्याचबरोबर ॲडिशनल SP जिल्ह्याच्या बाहेर, संबंधित DYSP जिल्ह्याच्या बाहेर त्यांना पाठवलं. विभागीय पोलीस, उपविभागीय पोलीस अधिकारी त्यांना त्यांचं निलंबन केलं आणि पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. घटनेची झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्यासाठी आपले लॉ अँड ऑर्डरचे ॲडिशनल DG Saxena स्वतः त्या भागामध्ये उपस्थित राहून माहिती घेत आहेत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे त्याबद्दल मी खंत व्यक्त केली आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील त्या घटनेच्या बाबतीत जाहीरपणे क्षमा मागितलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना, त्यांचा सन्मान, त्यांचा आदर राखणं हे आमचं काम आहे. कारण यामध्ये मी एवढंच सांगेन की मराठा समाजाच्या लाखा लाखांचे मोर्चे निघाले, परंतु कुठेही कधी गालबोट लागलं नाही. आता या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या आडून कोणी राजकारण करू नये. मराठा समाज आपला एक मोठा समाज आहे आणि त्याला आरक्षण देण्यासाठी सर्व जे काही विरोधी पक्ष आहेत, सत्ताधारी मंडळी आहेत, या सगळ्यांनी एकत्र येऊन या मराठा समाजाचं आरक्षण जे रद्द झालेलं आहे ते देण्यासाठी सहकार्य नक्की करावं, एवढीच माझी विनंती आणि आव्हान आहे.
CM सर, जरांगे पाटील यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी असं म्हटलेलं की कुणबी मराठा हे जे काही प्रमाणपत्र पुरावे हवे असतील तर ते पुरावे माझ्याकडे आहेत, मी सरकारला द्यायला तयार आहे.
साहेब, पुढची कॅबिनेट मराठवाड्यात होणार.
सरकारने एक महिनाभर जास्त वेळ काढू नये, लवकरात लवकर त्यावरती निर्णय घ्यावा, पुरावे पाहिजे तर आम्ही देतो.
त्यांचं म्हणणं आहे की राज्यपालांच्या परवानगीने वटहुकूम काढला गेला.
म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की कुठलाही निर्णय घेताना त्याचे संपूर्ण परिणामांचा विचार करून घ्या. ते घेतलेला निर्णय टिकला पाहिजे आणि म्हणून त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांनी पुरावे आता निवृत्त न्यायाधीशांची कमिटी आपण अपॉइंट केलेली आहे, त्यांच्याकडे निश्चितपणे द्यावेत. आणि आम्हालाही जे काही माहिती जिथून घ्यायची आहे आपली संपूर्ण अधिकारी त्यातून माहिती घेतील. आणि आम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाची देखील काळजी आहे आणि म्हणून त्यांना आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी देखील याचा विचार करावा आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल कुठलंही सरकारच्या मनामध्ये दुसरी भूमिका नाही, हे मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, स्पष्टपणे सांगतो की मराठा समाजाला आता ते फक्त मराठवाड्यातल्या कुणबी समाजाला, मराठवाड्यातल्या लोकांना कुणबी समाजाचं कुणबी दाखला मिळण्यासंदर्भातलं आंदोलन आहे, पण त्याच्यावर देखील आपण निर्णय आज घेतलेत. परंतु मराठा समाजाला जे रद्द झालेलं आरक्षण आहे ते मिळवून देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे.
सर, पण त्यांची जी मागणी आहे की आदेश काढावा, शक्य आहे का?
सर, हिंदी में बता दीजिए सर, हिंदी में शॉर्ट.
आणि त्यांना विनंती माझी आहे की त्यांनी जे सुरू ठेवलेलं आंदोलन मागे घ्यावं आणि सरकारला सहकार्य करावं. शेवटी.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणावरती आत्ताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. राज्य सरकारचं मोठं पाऊल असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या 9 दिवसांपासून जालन्यामध्ये गेल्या 9 दिवसांपासून मराठा कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. या उपोषणामुळे राज्य सरकारवर दबाव निर्माण झाला आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने स्वतः जालन्यातील अंतरवाली सराटी गावात जाऊन मनोज जरांगे यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न केले, पण मनोज जरांगे यांनी उपोषणावर ठाम आहेत. मराठा आरक्षणाचा GR येत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. त्यामुळे आता सरकारमध्ये वरिष्ठ पातळीवर हालचाली वाढलेल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळाची आजची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांच्याविषयी चर्चा झालेली आहे. ही बैठक पार पडल्यानंतर आणखी एक बैठक पार पडली. मंत्रिमंडळ बैठकीतून सर्व अधिकारी बाहेर पडल्यानंतर फक्त मंत्र्यांमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीत मनोज जरांगे यांची मागणी असलेल्या कुणबी प्रमाणपत्राबाबत चर्चा झाली. याबाबतचा अहवाल 8 दिवसात सादर होणार असल्याचं आज ठरलंय. त्यानंतर आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारकडून नवी समिती गठीत करत मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांची आज प्रकृती ढासळली. त्यामुळे सरकार आता युद्धपातळीवर मनोज जरांगे यांच्या मागणीसाठी काम करत आहेत. राज्य सरकारने निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली आहे. ही समिती हैदराबादला जाऊन कुणबींच्या नोंदी तपासणार आहे. या समिती स्थापनेचा GR सरकार थोड्याच वेळात जाहीर करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 5 ते 6 सदस्यीय ही समिती 10 दिवसात अहवाल देणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या समितीत निवृत्त न्यायाधीश, महसूल विभागाचे काही अधिकारी तसेच शासनाच्या वरिष्ठ पातळीच्या अधिकाऱ्यांचा समावेश या समितीमध्ये असणार आहे. यापैकी तज्ज्ञ मंडळी हैदराबादमध्ये जाऊन अभ्यास करणार आहेत. यातून कुणबी जात प्रमाणपत्राबाबत पुढच्या 10 दिवसात अहवाल सादर केला जाणार आहे. त्यानंतर राज्य सरकार याबाबत मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.